Preview.
नागोठण्यात हजरत मीरा मोहिद्दीन बाबांचा उरूस. 2 दिवसाच्या उरसात करोडो रुपयांची उलाढाल. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथे शेकडो वर्षापासून सुरू असलेल्या हजरत मीरा मोहिनुद्दीन बाबांच्या उरसाला काल सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी सुरुवात झाली. हा उरूस 2 दिवस सुरू असतो. बुधवार दिनांक 16 एप्रिल रोजी गुलाम वारिस व रुबी ताज या दोन कवालीचा मुकाबला कार्यक्रम ठेवण्यात आला, अशी माहिती उर्स कमिटी अध्यक्ष गुलजार शिंदे यांनी दिली. पहिल्याच दिवशी उरसाला मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. नागोठण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजरत मीरा मोहिनुद्दीन बाबांच्या दर्ग्यात जाऊन दर्शन घेतले. भव्य स्वरूपात भरलेल्या जत्रेत लहान थोर, तरुण तरुणी, महिला वर्ग, पुरुष मंडळी यांची खरेदीसाठी झुंबड उडाल्याचे बघायला मिळाले. नागोठण्यातील मोहल्ल्यातील विविध ठिकाणाहून वाजत गाजत संदल निघत असून ते उरसात दाखल होतात. या 2 दिवसाच्या उरसात करोडोची उलाढाल होत असून विविध प्रकारचे साहित्य, खेळणी, खाद्यपदार्थाची दुकाने विक्रीस उपलब्ध असतात. नागोठणे पोलिसांकडून सुरक्षेच्या दृष्टिकोनाने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आल्याचे दिसून आले. तसेच उर्स कमिटीकडून अचूक नियोजन करण्यात आले होते. यामध्ये नागोठणे ग्रामपंचायतीचे विशेष सहकार्य सुद्धा उरूस कमिटीला दरवर्षी मिळत असते. यावेळी उरूस कमिटीचे अध्यक्ष गुलजार शिंदे, उपाध्यक्ष सज्जाद पानसारे, खजिनदार अरबाज फामे, सेक्रेटरी मुसद्दीक पोत्रिक, सहसेक्रेटरी आदिल पानसारे यांनी व समस्त नागोठणे मोहल्ला ग्रामस्थ यांनी विशेष मेहनत घेतली. हा उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानले जाते. या उरसात हिंदू बांधवांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग असतो, अशी माहिती तेथील सामाजिक कार्यकर्ते शाजेब उर्फ बाबा मुल्ला यांनी Garja Maharashtra न्यूजशी बोलताना दिली.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.